काल दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामचा मळा हॉटेल बागे सकून शेजारी स्टार मोटर गॅरेज येथे एक मालवाहू छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 15 DK 2027 ही उभी आहे आणि तिच्यामध्ये तिच्या तळाशी एक कॅव्हिटी तयार करून त्यामध्ये बनावट दारूचे क्वार्टर असे भरलेले आहेत अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी खात्री केली असता सुमारे 74,200 रुपये किमतीचे प्लास्टिकच्या बॉटल आणि 23,240 रुपये किमतीच्या काचेच्या बॉटल अशा एकूण गाडीसह 3,02,440 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेला आहे. यामध्ये जो वाहन चालक होता चंद्रप्रकाश गहिंदल पाटील, वय 55 वर्ष, राहणार पद्मनाभ नगर मोगलाई धुळे, यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे नारायण माळी राहणार शिरपूर, श्रीराम बाबर राहणार साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी राहणार साक्री अशांसह हे बनावट देशी दारू तयार करून आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी वाहतूक करून विकली जाते. त्याप्रमाणे सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथे तपास कामी दिलेला आहे.